फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
कसं आहे सरकार, हल्लीच्या मॉडर्न युगामध्ये सगळीकडे मोठमोठ्या कंपन्या उभ्या राहत आहेत, मोठमोठे प्रोजेक्ट तयार होत आहेत. <laughs> आता आपल्याला देखील एक फॉरेनची ऑफर आलेली आहे. आता ही स्कीम जर आपण आपल्या गावात वापरली ना तर त्यापासून आपल्या गावाला देखील फायदा आणि आपल्याला देखील फायदा आहे.
हो ना, अहो बराच फायदा आहे. म्हणजे ज्या ज्या लोकांच्या जमिनी आपण घेणार त्या लोकांना आम्ही त्या कंपनीत काम देणार आणि शिवाय जमिनीचा जो काही भाव ते लोक सांगतील त्याच्या दुप्पट पैसे आम्ही त्यांना देणार.
नाही नाही, आता आम्हाला माहिती आहे की तुमच्या हुकमाशिवाय या गावातली काडी इकडच्या तिकडे होत नाही. शिवाय तुम्ही जर मनात आणलं ना तर गावात दुसरं कोणाला पाऊलही ठेवू देणार नाही. पण काय आहे, आमच्या या प्रपोजलसाठी एक पन्नास एक एकराचा तुकडा तुम्ही जर बाजूला काढलात ना तर फार बरं होईल. आणि हो, दुसरं म्हणजे माझ्या माइंडमध्ये आणखीन एक बरेच दिवसापासूनची कल्पना आहे की तुम्हाला एखादी सदिच्छा भेट द्यावी म्हणून. आता हा योगायोग आलाय तर नाही, तसे आम्ही तुमच्या शब्दाबाहेर नाही, हो की नाही?
हो हो ना,
नाही, तशी पाच पन्नास घरं येतात त्या पट्ट्यात, पण आपण त्यांच्या तोंडावर पैसे फेकले ना तर ते स्वतःहून सांगतील आमच्या घरावरून बुलडोझर फिरवा, हो की नाही?
हो तर.
तात्या.
एक खोका म्हणजे एक करोड.
स्वतःच्या आईचा, आपल्याच गावच्या जमिनींचा लिलाव करण्यासाठी हे दलाल आणलेस होय रे तलाठ्या?
मी काय म्हणतो सरकार, या स्कीममध्ये आपला आपल्या गावाचा फायदाच आहे ना. जरा थंड डोक्याने विचार करा.
डोकं सडलंय तुझं नामदार. जमीन विकून लोकांनी काय त्यांच्या भविष्याची राखरांगोळी करून घ्यायची? त्यासारख्या घातकी राजकारण्यांच्या घशात घालण्यासाठी नाही जोपासली इतकी वर्ष या गावची माणसं आणि माती.
Madam, try to.
तुमच्या या कागदाच्या तुकड्यांना आमच्या वाड्यातले नोकर सुद्धा भीक घालणार नाहीत. आमच्या श्वासात श्वास असेपर्यंत या गावातल्या जमिनीचा एकही तुकडा आम्ही विकू देणार नाही. आणि याद राखा, जर आमच्या गावाकडे वाकड्या नजरेने पाहाल तर गाठ माझ्याशी आहे.